नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वयंपाकघरमध्ये. आज आपण करणार आहोत खुसखुशीत आणि अगदी दाणेदार अशी तिळाची वडी. तुम्ही बघू शकता आता संक्रांत जवळ आलेली आहे, तर आपण हळदी कुंकवाला तिळगुळाऐवजी ही तिळाची वडी देऊ शकतो. आपण टेक्स्चरचा अंदाज या व्हिडिओमधून घेऊ शकता. हातामध्ये अगदी कडकही नाही आहे आणि सॉफ्टही नाही आहे, अशी छान ठिसूळ बनलेली आहे आणि अतिशय सॉफ्ट आणि खुसखुशीत झालेली आहे, अगदी सहज तुटती आहे. तर चला बघूया कशी करायची ही खास तिळाची वडी. तिळाच्या वडीसाठी लागणारं साहित्य आहे दोन वाटी बारीक किसून घेतलेला गूळ, दोन वाटी अनपॉलिश तीळ, एक चमचा पाणी, अर्धी वाटी शेंगदाणे, एक ते दोन चमचे साजूक तूप, एक चमचा वेलची पूड आणि dry fruits. Dry fruits optional आहेत. आता आपण बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजून घेऊया. कढई मी जाडतळाची घेतलेली आहे, शक्यतो जाड तळाच्याच कढईमध्ये करा, म्हणजे करपण्याची भीती राहत नाही. आणि बारीक गॅस यासाठी ठेवायचा की शेंगदाणे काय होतं ना, फास्ट गॅस ठेवल्यावरती बाहेरून खूप जास्त ब्राऊन होतात आणि ते आतून थोडे कचवट राहतात, त्यामुळे आपल्या वडीला थोड्या दिवसानंतर त्या शेंगदाण्याचा असा वेगळा वास यायला लागतो. त्यामुळे अजिबात कुठलेही पेशन्स न सोडता आपल्याला शेंगदाणे हे बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण तीळ भाजून घेऊया. हे सुद्धा बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजत असताना सतत हलवत राहायचं आहे, कारण तीळ हा अतिशय नाजूक प्रकार आहे, तर तो पटकन करपू शकतो, त्यामुळे व्यवस्थित त्याला हलवत राहायचंय. आपण आता साधारणपणे तीन ते चार मिनिटं तिळाला कॉन्स्टंट हलवत राहिलेले आहेत. यानंतर मी शेंगदाण्याचं साल काढलेलं आहे आणि तिळाचं सुद्धा अगदी एक सेकंद भरड करून घेतलेली, अगदी बारीक केलेला नाहीये. तसंच शेंगदाणा सुद्धा मिक्सरमधून अगदी जाडसर असा वाटून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण घालूया दोन चमचे तूप. तूप याच्यासाठी की वडीला थोडी शाईन येते, तूप नाही घातलं तरी चालेल. तूप आपण कढईमध्ये काढून घेऊया. आता तूप थोडं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत गूळ. गूळ हा बारीक चिरून घेतला तर बरं होईल, कारण काय होतं ना, बऱ्याचदा गूळ आपण जेव्हा हलवत असतो तेव्हा एखादा मोठा खडा राहतो, एखादा छोटा खडा राहतो, मग त्याचा एकसंधपणा त्या गुळामध्ये येत नाही. आणि एक दोन चमचे फक्त आपण एक पाणी घालणार आहोत. ह्याचं कारण असं आहे की एकदम चिवट होत नाही वडी, थोडी अशी खुसखुशीत राहते. आता आपण गुळाला चांगलं भाजून घेऊया. हे सुद्धा मंद आचेवरच करायचं आहे, चुकूनही गॅस फास्ट करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता मी हळूहळू फार गूळ हलवून घेत आहे. आणि हे बघा, एक साधारण दोन मिनिटांनी मी जे काही टायमिंग सांगते हे तुम्ही प्लीज नोट डाऊन करा.
साधारण दोन मिनिटांनी गुळाचं टेक्स्चर हे काहीसं असं दिसेल किंवा थोडासा पातळ असू शकतो. तर तुम्ही कंटिन्यू हलवत राहा. जो आपला पाक आहे तो एक चार ते पाच मिनिटांमध्ये तयार होतो. तर एक चार मिनिटांनंतर साधारणतः हा पाक असा दिसायला लागेल. त्यामध्ये हळूहळू बुडबुडे यायला लागतील, म्हणजे त्याला उकळ यायला लागेल. तर हे कॉन्स्टंट हलवत राहायचंय. हळूहळू त्याला तुम्हाला पांढऱ्या रंगाचा फेस दिसायला लागला की त्याला थोडं स्थिर राहून द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे दाण्याचं कूट केलं होतं ते टाकणार आहोत. मी एक वेलची पूडसुद्धा या दाण्याच्या कुटामध्येच मिक्स केलेली होती. त्यानंतर आपण तीळ घालणार आहोत लगेचच आणि ह्याला व्यवस्थित एकसंधपणे आपण छानपैकी आरामात घाई न करता ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की पाकाची कन्सिस्टन्सी बरोबर असल्यावरती एकदम गोळा पण बनलेला नाहीये ना एकदम पातळ झालेला आहे, एकदम व्यवस्थित हे सारण बनलेलं आहे. ओके, तर चार ते पाच मिनिटं आपला पाक शिजायला लागली आणि तीळ भाजायला आपल्याला एकंदर सहा ते सात मिनिटं लागतात. डिपेंड करतं तुमची कढई कुठल्या तळाची आहे. एकदम पण तीळ भाजून देऊ नका. तर आता मी ते सारण तयार करून एका प्लेटला तूप लावून घेत आहे. तुम मी फक्त दोन वाटीचंच केलेलं होतं. तुम्ही जर का जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्ही ताट घेतलं आणि त्याला तूप लावून घेतलं तरी चालेल. आता जे आपण सारण तयार केलं होतं ते आपण या ताटलीमध्ये, या प्लेटमध्ये आपण ट्रान्सफर करूया. जर का तुम्हाला वाटलं की सारण थोडं घट्ट झालेलं आहे तर तुम्ही एक दोन मिनिटं गॅस चालू करून गूळ पातळ करून घेऊ शकता. जास्त वेळ गॅस सुरू करू नका, नाहीतर आपला पाक घट्ट होईल आणि वड्या खूप जास्त कडक होतील. आता आपण एका वाटीने हे सारण पसरवून घेऊया. हे खूप गरम असतं त्यामुळे वाटीची मदत घ्या, हाताने करायला जाऊ नका, खूप भाजतं. जर का तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुपाचा हात वाटीच्या तळाला लावू शकता, त्याने चिकटणार नाही वाटीला, जी आपली वडी आहे ती खराब नाही होणार. ह्याच्यावरती ड्रायफ्रूट्स मी टाकून घेत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही टाकले तरी चालतील, पण दिसायला थोडं छान दिसतं म्हणून आपण टाकलेत. तर हे सुद्धा आपण व्यवस्थित प्रेस करून घेऊया आणि साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं ह्याला रेस्ट करून द्यायची आहे. हे फार गरम असतं तेव्हा लगेच वड्या करायला घ्यायच्या नाहीत, नाहीतर त्या तुटतात. तर हे थोडं कोमट झालेलं आहे, एकदम थंड सुद्धा करून घेऊ नका आणि एकदम गरम असताना सुद्धा वड्या काढू नका. तर आता आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट वड्या निघत आहेत आणि एका चाकूच्या सहाय्याने तुम्ही या वड्या काढून घेऊ शकता किंवा आपल्याकडे जे चपातीचं उलथणं असतं त्याने सुद्धा या वड्या छान निघतात. तर तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. हे करणं अत्यंत फुकट आहे, कुठलीही फी याच्यासाठी लागत नाही. Thank you so much.